राज्यात पावसाचा जोर वाढणार. विदर्भ, कोकण, मराठवाड्यासह मुसळधार पाऊस बरसणार. 12 ते 14 जुलै दरम्यान अनेक जिल्ह्यात अलर्ट. जागा वाटपात भाजपला 120 ते 130 जागा मिळतील. ठरलेल्या जागा अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांना द्याव्या लागतील, जयंत पाटील यांचा दावा. मिहीरने बोगस आयडी दाखवून ढोसली दारू. वय 24 ऐवजी 27 वर्ष दाखवले. हिट अँड रन नंतर केस आणि दाढी कापून ओळख लपवल्याचा आरोप. राज्याचा गृहमंत्री युजलेस. राज्यात कायदा सुव्यवस्था रस्त्यावर नग्न झाली. वरळी अपघात प्रकरणावरून संजय राऊतांची टीका. मनोज जरांगेंची रॅली, जालना रोड 7 तास बंद. छत्रपती संभाजीनगरात 13 जुलै रोजी जरांगेंची एल्गार शांतता रॅली. विधान परिषद निवडणुकीत क्रॉस वोटिंग. एनसीपीच्या दोन्ही गटांसह बीजेपीचा एक उमेदवार संकटात. विधान परिषद सभापतीपदाच्या निवडणुकीत ट्विस्ट. राष्ट्रवादी म्हणते सत्तेत सहभागी होताना भाजपने दिले होते आश्वासन. सहप्रवाशाची कॉफी प्यायला आणि 80 तास बेशुद्ध झाला, दागिने गमावले. पुणे मुंबई बस प्रवासात घडली घटना. समृद्धी महामार्गाला वर्षभरातच पडल्या भेगा. संभाजीनगरच्या माळीवाड्याजवळील प्रकार, अधिकाऱ्यांचे मौन. छत्रपतींची वाघनखे 19 जुलै रोजी साताऱ्यात ठेवणार. सभागृहात मुनगंटीवारांची घोषणा. महाराजांच्या इतर शस्त्रांचेही भरवणार प्रदर्शन. अंबानीच्या लग्नात तेजस ठाकरेंचा डान्स. भाजपच्या आशिष शेलार, नितेश राणेंची टीका. बाय the way, तुम्हाला भांडी घासायलाही बोलवलं नाही का? सुषमा अंधारेंचा पलटवार. सेवानिवृत्त सनदी अधिकाऱ्याच्या पत्नीचा सावत्र मुलासह जावयावर बलात्काराचा आरोप, गुन्हा दाखल. बीव्हीजी डेव्हलपर्सची 7 कोटींची फसवणूक. मुदत कर्ज खात्यातून पैसे परस्पर वळवले. 4 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. अल्पवयीन मुलीवर लग्नाचे आमिष दाखवून बलात्कार. पोलिसांनी आवळल्या आरोपीच्या मुसक्या. पुण्यातील संतापजनक घटना. बेकायदेशीर पिस्तूल हाताळताना गोळीबार, एक जण जखमी. पुण्याच्या वडगाव बुद्रुक परिसरातील घटना.
वन्य प्राण्यांच्या भ्रममार्गाचा प्रश्न ऐरणीवर. उमरेड चंपा मार्गावर वाहनाच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू. देशी बनावटीची 4 पिस्तुले, 7 जिवंत काडतुसे जप्त. 2 आरोपींना पुणे पोलिसांकडून अटक. ट्रेनी IAS Pooja Khedkar यांच्या अडचणीत वाढ. पीएमओने घातले लक्ष. प्रशिक्षण संस्थेने मागवला रिपोर्ट. आरक्षणाचा गैरफायदा घेतल्याचाही आरोप. सुधाकर भालेराव यांचा भाजपला रामराम. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आज प्रवेश करणार. संजय बनसोडेंविरोधात उमेदवारीची शक्यता. 43 गावात शेत रस्त्याची कामे. वाहतुकीतील समस्या सुटणार. केळी बागांपर्यंत पोहोचणार वाहने. खर्चात होणार बचत.